मुंबईच्या समुद्रात आज लाटा शांत होत्या, पण राजकारणाच्या समुद्रात उठलेले वादळ त्सुनामीचे रूप धारण करेल याची पुसट अशी कल्पनाही कोणाला नव्हती. मंत्रालयाच्या कॉरिडॉरमध्ये नेहमीची वर्दळ होती, पण त्या गर्दीत एक अशी हालचाल दडलेली होती जिने महाराष्ट्राच्या सत्तेचा इतिहास बदलून टाकण्याचे ठरवले होते. शिंदे गटाचे सर्वात बुलंद आणि आक्रमक नेते, ज्यांच्या शब्दाला खानदेशात आजही तोड नाही, ते गुलाबराव पाटील आज सकाळी अचानक not reachable झाले. सहसा कोणालाही न जुमानणारे गुलाबराव आज शांत होते, पण ही शांतता एखाद्या वादळापूर्वीची होती. दुपारची वेळ होती. मातोश्री निवासस्थानाच्या बाहेर नेहमीचे कडेकोट सुरक्षा कडे होते, पण अचानक तिथे 15 गाड्यांचा ताफा वेगाने दाखल झाला. गाडीतून जेव्हा गुलाबराव पाटील उतरले, तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांच्याच भुवया उंचावल्या. पण हा केवळ एका मंत्र्याचा दौरा नव्हता, तर त्यांच्या मागे एकामागून एक 15 आमदार गाडीतून खाली उतरले. हे तेच आमदार होते ज्यांनी 2 वर्षांपूर्वी बंडाचा झेंडा फडकवला होता, पण आज त्यांच्या चेहऱ्यावर पश्चात्तापाची छटा आणि डोळ्यात एक वेगळीच जिद्द होती. हे दृश्य पाहून मुंबईतील राजकीय वर्तुळात मेसेज वाऱ्यासारखा पसरला की खेळ आता बदलला आहे. मातोश्रीच्या आतलं वातावरण एखाद्या चित्रपटातील क्लायमॅक्ससारखं होतं. उद्धव ठाकरे आपल्या कक्षात शांतपणे बसले होते. गुलाबराव पाटील तिथे पोहोचले. त्यांनी उद्धव ठाकरेंच्या डोळ्यात पाहिले आणि तिथे एकही शब्द न बोलता खूप काही संवाद झाला. गुलाबराव पाटलांनी वाकून साहेबांना अभिवादन केले आणि गळ्यात पुन्हा एकदा तो जुना भगवा रुमाल टाकला. हा केवळ पक्षप्रवेश नव्हता, तर हे ऑपरेशन घरवापसी पूर्ण झाल्याचा तो अधिकृत शिक्का होता. ज्यांना वाटले होते की ठाकरे गट आता संपला आहे, त्यांच्यासाठी हा सर्वात मोठा चपराक होता. 15 आमदारांचा पाठिंबा घेऊन जेव्हा गुलाबराव पाटील पुन्हा उभे राहिले, तेव्हा राज्याच्या सत्तेचे सिंहासन डळमळीत झाले होते. या संपूर्ण घटनेचे नियोजन इतके क्रेझी आणि हटके होते की राज्याच्या गुप्तचर विभागालाही याची खबर लागली नाही. हे 15 आमदार गेल्या 2 दिवसांपासून वेगवेगळ्या मार्गाने, साध्या गाड्यांनी आणि कोणालाही संशय न येऊ देता मुंबईत पोहोचले होते. काही आमदार तर साध्या वेशात टॅक्सीने मातोश्रीवर आले होते. ही एखादी गुप्त मोहीम असल्यासारखे सर्व काही पार पडले. जेव्हा मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर बैठकीत मग्न होते, तेव्हाच त्यांच्या मंत्रिमंडळातील एक महत्त्वाचा दुवा त्यांच्या हाताखालून निसटून गेला होता. ही बातमी फ्लॅश होताच राज्याच्या सत्तेचा रिमोट कंट्रोल आता कोणाकडे आहे यावरून चर्चांना उधाण आले. गुलाबराव पाटील यांनी जेव्हा खिडकीतून बाहेर जमलेल्या हजारो शिवसैनिकांना पाहिले, तेव्हा त्यांनी एकच गर्जना केली, "वाघ पुन्हा आपल्या गुहेत परतला आहे." या एका वाक्याने संपूर्ण वांद्रे परिसर शिट्ट्या आणि टाळ्यांनी दणाणून गेला. त्यांनी स्पष्ट केले की राजकारण म्हणजे केवळ खुर्चीचा खेळ नाही, तर तो जनतेच्या विश्वासाचा विषय आहे. "आम्ही सत्तेसाठी गेलो होतो, पण आमचा आत्मा मातोश्रीतच होता," हे त्यांचे वाक्य सोशल मीडियावर ट्रेंड करू लागले.
या 15 आमदारांनी दिलेली साथ म्हणजे महायुती सरकारच्या विसर्जनाची घंटा मानली जात आहे. हा केवळ आकड्यांचा खेळ उरला नव्हता, तर हा एका मोठ्या राजकीय अस्मितेचा लढा बनला होता. उद्धव ठाकरे यांनी यावेळी जो संयम आणि आत्मविश्वास दाखवला, त्यावरून ते आता मोठ्या भूमिकेसाठी तयार असल्याचे स्पष्ट झाले. दिल्लीपासून गल्लीपर्यंत फोनच्या रिंगा वाजू लागल्या. आता काय होणार हा प्रश्न प्रत्येकाच्या ओठावर होता. काही तासांपूर्वी जे सरकार स्थिर वाटत होते, ते आता कोसळण्याच्या उंबरठ्यावर उभे आहे. महाराष्ट्राच्या मातीने पुन्हा एकदा सिद्ध केले की इथले राजकारण हे दिल्लीच्या नव्हे, तर मातोश्रीच्या आणि शिवसैनिकांच्या इशाऱ्यावर चालते. हा मास्टर स्ट्रोक येणाऱ्या निवडणुकीचे चित्र पूर्णपणे पलटवून टाकणारा ठरेल. गुलाबराव पाटलांच्या या निर्णयाने केवळ 15 आमदारच दिले नाहीत, तर उद्धव ठाकरेंना एक नवी शक्ती आणि जनतेला एक नवीन पर्याय दिला आहे. महाराष्ट्राचा हा राजकीय थरार आता एका अशा वळणावर आला आहे, जिथे रोज नवीन पेच आणि रोज नवीन धक्का बसणार आहे. आजची ही घटना म्हणजे एका मोठ्या युद्धाची ही केवळ पहिली ठिणगी आहे, ज्याचा भडका येणाऱ्या काळात संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळेल. मातोश्रीवर भगवा गुलाल उधळला जात असताना मुंबईच्या दुसऱ्या टोकाला असलेल्या वर्षा आणि सागर बंगल्यांवरील दिवे मात्र रात्रभर विझले नव्हते. गुलाबराव पाटलांनी टाकलेला हा गुगली केवळ 15 आमदारांपुरता मर्यादित नव्हता, तर तो महायुती सरकारच्या अस्तित्वावर घातलेला घाला होता. मंत्रालयातील गुप्तचर विभागाच्या गलथानपणावर मुख्यमंत्री संतापले होते, कारण ज्या 15 आमदारांनी बंड केले ते गेल्या 48 तासांपासून वेगवेगळ्या मार्गांनी मुंबईत दाखल झाले होते. कोणी खाजगी गाड्यांनी, कोणी साध्या टॅक्सीने, तर कोणी थेट लोकल ट्रेनने प्रवास करून मातोश्री गाठली होती. हे सायलेंट ऑपरेशन इतक्या खुबीने राबवले गेले होते की सरकारला त्याची भनक लागली तेव्हा खूप उशीर झाला होता. गुलाबराव पाटलांनी जेव्हा मातोश्रीच्या बाल्कनीत उभे राहून आपला आक्रमक हात उंचावला, तेव्हा जमलेल्या शिवसैनिकांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. त्यांनी तिथेच घोषणा केली की हा लढा केवळ सत्तेसाठी नसून तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आहे. आम्ही सत्तेसाठी गेलो होतो, पण आमचा आत्मा मातोश्रीतच होता, हे त्यांचे वाक्य सोशल मीडियावर ट्रेंड करू लागले. जळगाव, पाचोरा आणि धरणगाव परिसरात या बातमीने जणू दिवाळी साजरी झाली. अनेक ठिकाणी शिंदे गटाच्या फलकांवर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचे फोटो लावले जाऊ लागले. ही या मोठ्या राजकीय परिवर्तनाची पहिली ठिणगी होती.